मित्र रामकृष्ण हरी. उद्या विजयादशमी दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी मी ज्या गोष्टी सांगतोय ह्या गोष्टी नक्की करा, जेणेकरून आपल्या घरी लक्ष्मीचं आगमन होईल, लक्ष्मी नांदेल, खूप पैसा येईल आणि खूप श्रीमंती येईल. परंतु ह्या गोष्टी करायला मी सांगणार आहे. त्यापूर्वी जर माझ्या चॅनलला आपण नवीन असाल आणि जर हा व्हिडिओ जर आपण बघत असाल तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका. बघा, उद्या विजयादशमी दसरा आहे. अर्थातच आपण दसऱ्याच्या दिवशी भरपूर कार्य पूजाविधी त्या ठिकाणी करत असतो. पण उद्या सकाळी उठल्याच्या नंतर पहिलं आपल्या घरासमोर सडास मार्जन करा आणि सडास मार्जन केल्याच्या नंतर घरासमोर सकाळी सकाळी प्रसन्न अशा प्रकारे रांगोळ काढा. रांगोळ काढा आणि रांगोळ काढल्याच्या नंतर याचं कारण असं आहे की लक्ष्मी माता आपल्या निवासस्थानी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. दुसरी गोष्ट अशी आहे की उद्या दसरा असल्या कारणानं आपण आपट्याचे पानं त्याला आपण उद्या त्याला सोनं म्हणतो, त्याला सुवर्ण म्हणतो आपट्याच्या पानांना. आणि हे आपट्याचे पानं आपण एकमेकांना तर देतोच, सुवर्ण आपण एकमेकांना देतो, सोनं एकमेकांना आपण वाटत असतो. परंतु उद्या हे सोनं देवीची पूजा करत असताना देवीसमोर त्या ठिकाणी ठेवा, देवीला ते सोनं वाहा. कारण वाहिल्याच्या नंतर त्याचं कारण असं आहे की देवी आपल्याला धनवृद्धी त्या ठिकाणी देते, म्हणजे आपल्या संसारामध्ये धन वाढ करते, पैशाची वाढ त्या ठिकाणी करते, पैसा आपल्या जीवनामध्ये कधीच कमी पडत नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की आपण देवीसमोर पूजा केल्याच्या नंतर देवीच्या समोर एक लाल वस्त्र घ्या आणि लाल वस्त्र घेऊन त्याच्यावर एक नाणं, पैशाचं जे एखादं नाणं असेल ते ठेवा आणि त्याची पूजा करा. त्याची पूजा केल्या कारणानं त्याचं फळ असं आहे की नक्कीच त्याची पूजा केल्याच्या नंतर जीवनामध्ये तुमच्या संसारामध्ये तुम्हाला पैशाची कधीच कमी पडणार नाही, हे लक्षात असू द्या बरं का. आणि चौथी गोष्ट राहिलेली जी आहे ती महत्त्वाची गोष्ट आहे. संध्याकाळी सर्वांनी आपल्या कुटुंबातील सर्व जे सदस्य आहे सर्वांनी एकत्र व्हा आणि एकत्र झाल्याच्या नंतर सर्वांनी देवीची लक्ष्मी मातेची आरती करा. सर्व कुटुंबाने आरती करून त्या ठिकाणी प्रसाद घ्या. प्रसाद घेतल्याच्या नंतर जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या ज्या सर्व इच्छा मनोकामना आपल्या जीवनामध्ये जे यश पाहिजे ते यश आपल्याला नक्कीच देवी त्या ठिकाणी आपल्याला देईल, प्रसन्न होईल. म्हणून दसऱ्याच्या दिवशी ह्या गोष्टी आपण निश्चितच करा बरं का. आणि सर्वांना मनापासून विजयादशमी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी माऊली, जय हरी.